आकाशवाणी MUMBAI. दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MAHARASHTRA च्या विकासाला महायुतीचं प्राधान्य असून MAHARASHTRA विकसित भारताचं ग्रोथ इंजिन होईल असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. केंद्र सरकार आदिवासी समुदायाला संसाधनांपासून दूर ठेवत असल्याचा राहुल गांधी यांचा नंदुरबारच्या प्रचारसभेत आरोप. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा राज्यस्तरीय पुरस्कार यंदा ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉ. जयसिंग पवार यांना जाहीर. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं निधन. आणि महिलांच्या आशियाई हॉकी करंडक स्पर्धेत आज भारतानं थायलंडवर 13-0 असा विजय मिळवला. MAHARASHTRA विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी येत्या सोमवारपर्यंतच वेळ राहिल्यानं सर्व पक्षांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध आश्वासनं देण्यात येत आहेत. तसंच एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज राज्यात 3 प्रचारसभा घेतल्या. MAHARASHTRA चा विकास हीच महायुतीची प्राथमिकता असून MAHARASHTRA विकसित भारताचं ग्रोथ इंजिन होईल असं प्रतिपादन मोदी यांनी खारघर इथल्या प्रचारसभेत केलं. यावेळी त्यांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं केलेल्या कामाचा आढावा घेतला. केंद्र सरकारनं 10 वर्षात 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर काढलं. 4 कोटी बेघर लोकांना घर दिलं. जलजीवन मिशनद्वारे 12 कोटी घरांना पाणी दिलं. 12 कोटी गरिबांच्या घरी शौचालय बनवलं असं मोदी यांनी यावेळी सांगितलं. त्यांनी CONGRESSवर जोरदार टीका केली. CONGRESS गरीब विरोधी आहे असं मोदी म्हणाले.
CONGRESS पार्टी ने तो हमेशा गरीब को गरीब बनाए रखने के एजेंडे पर ही काम किया है. पीढ़ी दर पीढ़ी ये लोग केवल गरीबी हटाओ का झूठा नारा देते रहे.
त्याआधी मोदी यांनी छत्रपती संभाजीनगर इथल्या प्रचारसभेला संबोधित केलं. MAHARASHTRA ला विकसित भारताचं नेतृत्व करायचं असून त्यादृष्टीनं राज्यात अनेक अत्याधुनिक पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती दिली जात आहे असं ते यावेळी म्हणाले. मराठवाड्यातला पाणी प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडी सरकारनं काहीही केलं नाही, उलट महायुती सरकारच्या काळात सुरू केलेल्या योजना बंद पाडल्या अशी टीका त्यांनी केली. MUMBAI मध्ये शिवाजी पार्क इथं नरेंद्र मोदी प्रचारसभेला संबोधित करत आहेत.
केंद्र सरकारच्या धोरण निर्मितीत आदिवासी अधिकाऱ्यांना मर्यादित अधिकार असून आदिवासी समुदायाला संसाधनांपासून दूर ठेवलं जातं, असा आरोप CONGRESS चे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी केला. ते आज नंदुरबार इथं प्रचारसभेत बोलत होते. देशात आदिवासींची लोकसंख्या 8% आहे, मात्र त्यांना सोयीसुविधा नाकारल्या जातात. ही परिस्थिती बदलायची असेल तर जातनिहाय जनगणना करावी लागेल, असं गांधी म्हणाले. प्रत्येक समुदायाच्या संख्येनुसार त्यांची भागीदारी सुनिश्चित केली जाईल. आरक्षणाची 50% मर्यादा काढून टाकली जाईल. शेतकऱ्यांचं 3 लाखांपर्यंतचं कर्ज माफ केलं जाईल. महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 3,000 रुपये दिले जातील. 25 लाखांपर्यंतचा आरोग्य विमा दिला जाईल. 2.5 लाख सरकारी नोकऱ्या दिल्या जातील, अशी आश्वासनं राहुल गांधी यांनी दिली. राहुल गांधी प्रत्येक सभेत संविधानाची प्रत दाखवतात, यावरून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलेल्या टीकेला गांधी यांनी या सभेत प्रत्युत्तर दिलं.
उनको कोई आइडिया नहीं कि इस किताब के अंदर क्या लिखा हुआ है, इसीलिए प्रधानमंत्री जी के लिए ये संविधान खाली है. वो कहते हैं कि लाल रंग का संविधान राहुल गांधी दिखाता है. देखिए, इस पर क्या रंग है, नीला है, लाल है, हमें कोई फर्क नहीं पड़ता. इसके अंदर जो लिखा है उसकी हम रक्षा करते हैं, उसके लिए हम जान देने को तैयार हैं.
राहुल गांधी यांनी आज नांदेड इथंही प्रचारसभा घेतली. केंद्र सरकार जर कोट्याधीशांना पैसे देतं तर MAHARASHTRAतले शेतकरी, युवा, कष्टकऱ्यांना पैसे देण्याचा निर्धार इंडिया आघाडीनं केला आहे, अशी ग्वाही त्यांनी दिली. CONGRESSचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज नाशिक जिल्ह्यात इगतपुरी इथं प्रचारसभा घेतली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि भाजपानं MAHARASHTRAच्या जनतेला खोटी आश्वासनं दिल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. देशातली सर्व विकास कामं आपल्याच कार्यकाळात झाल्याचा दावा प्रधानमंत्री करतात, पण देशाच्या विकासाचा पाया माजी प्रधानमंत्री दिवंगत पंडित जवाहरलाल नेहरू यांनी रचला, असं ते म्हणाले. दिवंगत प्रधानमंत्री इंदिरा गांधी, राजीव गांधी यांनी देशासाठी बलिदान दिलं, मात्र मोदी यांनी त्यांचा अपमान केला, असंही ते म्हणाले. या निवडणुकीत महाविकास आघाडी सरकारच्या हातात राज्य द्या, आम्ही विकासाचं बजेट देऊ, असं आश्वासन खरगे यांनी आज पुण्यात वार्ताहर परिषदेत बोलताना दिलं. ही विधानसभा निवडणूक जनतेच्या भवितव्याचा निर्णय करणारी निवडणूक आहे, असं प्रतिपादन भाजपा नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. ते धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर मतदारसंघातल्या प्रचारसभेत बोलत होते. देशातली गरिबी, बेरोजगारी दूर व्हायला हवी. स्मार्ट शहरांप्रमाणेच स्मार्ट खेडी उभारली गेली पाहिजेत. देश 5 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनला पाहिजे, तरच देश विश्वगुरू होईल, असं गडकरी म्हणाले. गडकरी यांनी आज सांगलीमध्येही सभा घेतली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यात श्रीगोंदा आणि नेवासे अशा दोन ठिकाणी जाहीर सभा झाल्या. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर 5 जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवले जातील, मुलांना मोफत शिक्षण, त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात शिवाजी महाराजांचे मंदिर बांधणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची मुडीकोठा इथं जाहीर सभा झाली. महायुतीचं शेतकरी विरोधी सरकारला पराभूत करून राज्यात बळीराजाचं राज्य आणण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
राज्यात सध्या बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा असून महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर प्रत्येक बेरोजगाराला नोकरी मिळेपर्यंत दर महिन्याला 4000 रुपये बेरोजगारी भत्ता देण्याचं आश्वासन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी आज दापोली इथल्या प्रचारसभेत दिलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीनं दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार यंदा ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉ. जयसिंग पवार यांना जाहीर झाला आहे. येत्या 25 नोव्हेंबरला MUMBAI त यशवंतराव चव्हाण सेंटर इथं ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. 2 लाख रुपये रोख आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार हरिश्चंद्र देवराव चव्हाण यांच्या पार्थिवावर सुरगाणा तालुक्यात प्रतापगड या त्यांच्या मूळ गावी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. हरिश्चंद्र चव्हाण यांचं आज नाशिकमधल्या त्यांच्या निवासस्थानी निधन झालं. नाशिक शहरातल्या अनेक मान्यवरांनी त्यांचं अंत्यदर्शन घेतलं. 25 डिसेंबर 1952मध्ये जन्मलेले चव्हाण यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून कारकिर्दीला प्रारंभ केला. 1995मध्ये ते सुरगाणा पेठ मतदारसंघातून अपक्ष म्हणून विधानसभेवर निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी भाजपाच्या तिकिटावर लोकसभेत मालेगाव आणि दिंडोरी मतदारसंघाचं मिळून सलग 3 वेळा प्रतिनिधित्व केलं. आदिवासींचे प्रश्न सोडवण्यात त्यांनी नेहमी पुढाकार घेतला. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील आदिवासी समाजाचे योगदान महत्त्वाचे असून भगवान बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली लढला गेलेला संघर्ष येणाऱ्या काळात प्रेरणादायी असेल, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. जनजातीय गौरव दिवसानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज देशवासियांना संदेश दिला. देशाच्या परंपरेत आदिवासी समूहाचे योगदान महत्त्वाचे असून सध्या आदिवासी समाजाच्या विकासासाठी विविध योजना राबवल्या जात असल्याचंही त्या म्हणाल्या. देशाच्या विकासात आदिवासी समाजाचे आणि त्यातही महिलांचे योगदान महत्त्वाचे आहे, असंही त्या म्हणाल्या. आदिवासी समाज विकसित झाल्यास देशाचा विकास होईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. हा दिवस देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात आदिवासी समाजाचं नेतृत्व केलेल्या भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. देशाचे पहिले प्रधानमंत्री दिवंगत पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आज देश आदरांजली वाहत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नेहरू यांना आदरांजली वाहणारा संदेश समाजमाध्यमांवर प्रसिद्ध केला आहे. श्रोतेहो, विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आढावा विधानसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी 7:10 अस्मिता वाहिनीसह प्रादेशिक वृत्त विभागाच्या यूट्यूबवरून प्रसारित केला जात आहे. या कार्यक्रमात उद्या सातारा जिल्ह्यातल्या मतदारसंघाचा आढावा आपल्याला ऐकता येईल. बिहारमध्ये सुरू असलेल्या महिलांच्या आशियाई हॉकी करंडक स्पर्धेत आज भारतानं थायलंडवर 13-0 असा विजय मिळवला. भारतातर्फे दीपिकानं चमकदार कामगिरी करत 5 गोल नोंदवले. प्रीती दुबे, लालरेमसियामी आणि मनीषा चौहान या तिघींनी प्रत्येकी 2 गोल केले. या स्पर्धेतला भारताचा हा सलग तिसरा विजय आहे. भारताचा यानंतर चीनशी सामना होणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. MAHARASHTRA च्या विकासाला महायुतीचं प्राधान्य असून MAHARASHTRA विकसित भारताचं ग्रोथ इंजिन होईल असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. केंद्र सरकार आदिवासी समुदायाला संसाधनांपासून दूर ठेवत असल्याचा राहुल गांधी यांचा नंदुरबारच्या प्रचारसभेत आरोप. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा राज्यस्तरीय पुरस्कार यंदा ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉ. जयसिंग पवार यांना जाहीर. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं निधन. आणि महिलांच्या आशियाई हॉकी करंडक स्पर्धेत भारताचा थायलंडवर 13-0 असा विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचे हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी आणि AIR Marathi DTH उपग्रह वाहिनी आपण ऐकत आहात. रात्रीचे 8.